नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आहे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि उद्या आहे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आज पहिल्यांदा दोन स्टॉक बघूया. एक स्टॉक आहे एस्कॉट. एस्कॉटमध्ये असं आहे की आज चांगली बुलिश मारुबोझू कॅन्डल तयार झाली आहे आणि तिने शेवटचे जे बरेच कॅन्डलचे हाय आहेत ते तोडलेले आहेत. तर उद्या मला असं वाटतं या कॅन्डलमध्ये, सॉरी, या स्टॉकमध्ये बुलिशनेस असेल. पण त्याचा एक रेझिस्टंट लेवल आहे जी इथे दिसते प तीन हजार पाचशे तीसची, ही उद्या रेझिस्टंट लेवल त्याची असू शकेल. आता पुढचा स्टॉक जो आहे तो बजाज फायनान्स. बजाज फायनान्समध्ये तुम्ही बघाल तर या स्टॉकमध्ये अपट्रेंड सुरू झाला आहे. अपट्रेंड आता कसा आहे, हा हा शेवटचा लो, त्यानंतर हाय झाला, परत लो झाला, परत हाय झाला, परत लो झाला आणि ते छान ग्रीन कॅन्डल तयार झाली आहे आणि त्याच्याखाली व्हॉल्यूम पण चांगला दिसतो. त्यामुळे उद्या इथे एक ग्रीन कॅन्डल तयार होईल असं मला वाटतंय. तर हा हे झालं ॲझम्पशन आणि आपल्या टेक्निकल ॲनालिसिसप्रमाणे. तर उद्या नेहमी तुम्ही जेव्हा स्टॉकमध्ये पाच मिनिटाची तुम्ही टाईम फ्रेम लावाल तेव्हा मागच्या दिवसाचा हाय आणि जे रेजिस्टन्स आणि सपोर्ट आहेत ते बरोबर लावणं महत्त्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल मी इथे दाखवतो. समजा आता इथे मी उद्यासाठी एक पंधरा मिनिटाची टाईम फ्रेम लावली, तर पंधरा मिनिटाची टाईम फ्रेम लावली तर मला इथे उद्यासाठी हा जो हायची लेवल आहे त्याला आपण रेडनी करूया, ही रेड आहे. याचा जो लो आहे, सो हा खालचा लो आहे तो त्याला आपण थोडं ग्रीन करूया. आणि तरी पण हा याच्यामध्ये जो प्राईसमध्ये मागे पुढे होतो तो इथे एक आपण लो करून टाकूया, मधला लो म्हणून समजा. तर असे लो आहेत इथे, असे मार्क करून त्यानंतर तुम्ही ट्रेडिंग करा. तर इथून खाली तोडला तर सेलची पोझिशन, इथून वरती उडलं तर बायची पोझिशन. पण आपण या उद्या हा स्टॉकमध्ये बाईंग बघतोय, त्यामुळे नेहमी सपोर्टच्या ठिकाणी चांगला सपोर्ट घेतोय का, सपोर्टच्या लाईनच्या ठिकाणी तो रिस्पेक्ट करतोय का, आणि इथून पुढे बुलिश कॅन्डल तयार होते का हे पण बघून घेणं महत्त्वाचं आहे. समजा उद्या हा स्टॉक खाली पडला, समजा फॉर एक्झाम्पल हा स्टॉक खाली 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 पडला आणि इकडे उद्या हॅमर पॅटर्न तयार झाला आणि एक परत एक चांगली ग्रीन कॅन्डल तयार झाली तर तो स्टॉक परत वरती जाऊन वरती जाऊ शकतो. हे लक्षात ठेवा. आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्टॉकमध्ये कशी मुवमेंट होते, सपोर्टच्या ठिकाणी तो येतोय की नाही, रेजिस्टंट तोडतोय की नाही, ह्या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवणं महत्त्वाचं आहे. नेहमी वाट बघायला शिका, पटकन ॲक्शन नका घेऊ आणि पटकन बायचा प्रयत्न करू नका. नेहमी सपोर्टच्या ठिकाणी बाय करणं महत्त्वाचं आहे आणि रेजिस्टन्स रेजिस्टन्सच्या ठिकाणी सेल करणं महत्त्वाचं आहे. तर पुढचं आपण बघतोय ते nifty इंडेक्सचं बघतोय. आता आत्तापर्यंत nifty इंडेक्स इन्व्हेस्टिंग डॉट कॉमवरती व्यवस्थित दिसत नव्हतं म्हणून आपण डीमॅटमध्ये बघत होतो. तर ही जी ब्लॅक लाईन दिसते रेज, ही ट्रेंड लाईन म्हणू शकतो याला आणि ही सपोर्टचं काम करते. भरपूर ठिकाण हा फार मोठा सपोर्ट आहे. इकडे एकला लाईनला टच केलं आहे, ह्या लाईनला टच केलं आहे, तर इथे टच केलं आहे, तर इथे बरोबर या लेवलला आलं आहे. तर मार्केट जेव्हा सपोर्टच्या ठिकाणी असतं तेव्हा त्याची मुवमेंट्स रेंज बाउंड असते आणि कमी जास्त प्रमाणामध्ये खालीवरती जास्त झाल्यामुळे आपल्याला एक्झॅक्ट पोझिशन घेता येत नाही बाय किंवा सेलची. त्यामुळे इकडे जेव्हा सपोर्टच्या ठिकाणी किंवा रेझिस्टन्सच्या ठिकाणी एखादा स्टॉक किंवा इंडेक्स असेल तेव्हा तुम्ही काळजीपूर्वक ट्रेडिंग करा. जसं आता इथून मार्केट खाली पडतंय तर इथे ट्रेड घेणं फार सोपं आहे, कारण त्याचा एंड इकडे आहे. पण जिथे एंड होणार असतो किंवा होतोय की नाही ह्याची वाट बघणं महत्त्वाचे आहे. उद्या आणि हे ब्लॅक लाईनपेक्षा खाली क्लोज झाला किंवा गॅप डाऊन झाला तर आपण सेलची पोझिशन इनिशिएट करू शकता. आणि इथे इथे जवळपास ट्रेड करतोय तर तिथे आपल्याला ट्रेडिंगमध्ये थोडं प्रॉब्लेम होतो. त्यामुळे लक्षात ठेवा की रेंज बाउंड मार्केटचा जो वरचा रेजिस्टंट आहे जोपर्यंत तुटत नाही व्यवस्थित तोपर्यंत तिथे बायची पोझिशन इनिशिएट करता येत नाही, नाहीतर खालचा सपोर्ट तुटल्यानंतर सेलची पोझिशन तुम्ही इनिशिएट करू शकता. जेव्हा मार्केट रेंज बाउंड असतं तेव्हा तुम्ही बाय सेल जरा काळजीपूर्वक प प्रमाणे एंट्री करा, हे तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर जाऊया आपण, याला थोडं मागे घेऊ, आपण जाऊया nifty च्या ओपन इंटरेस्टकडे. nifty ओपन इंटरेस्टकडे nifty ओपन इंटरेस्टकडे गेल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की आज आपण इथे सोळा जानेवारीचे तर बघाल तर तेवीस दोनशेचं पुट रायटर जास्त ॲक्टिव्ह आहेत आणि चेंज इन ओपन इंटरेस्टकडे गेल्यानंतर तुम्हाला हे लक्षात येईल की इकडे सुद्धा ओपन इंटरेस्ट वाढलेला आहे तेवीस दोनशेवरती आणि तेवीस दोनशे पन्नासवरती सुद्धा. त्यामुळे मला असं उद्या मार्केट वाटते की ते रेंज बाउंड राहील. आणि दुसरं गोष्ट म्हणजे तुम्ही बघाल फ्युचरचा ओपन इंटरेस्ट, फ्युचरचा चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये वजा एक लाख तेरा हजार पंच्याहत्तर कॉन्ट्रॅक्ट्स किंवा ओपन इंटरेस्ट क्लोज झालेत. म्हणजे आज जे काय झाले ते शॉर्ट कव्हरिंग आहे, याच्यामध्ये स्ट्रेंथ नसते किंवा हा जो मूव असतो तो आपण बुलिश पकडू शकत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. तर उद्या मार्केट बियरिश राहील, रेंज बाउंड राहील असं वाटतंय. त्याचं कारण असं की आजचा जो मार्केटमधला ट्रेंड होता तो शॉर्ट कव्हरिंगचा होता. बियरिश म्हणण्यापेक्षा म्हणू शकेन की रेंज बाउंड जास्त राहील. फॉर एक्झाम्पल सांगायचं म्हणजे हे जे चेंज इन ओपन इंटरेस्टचे जे डेटा सांगतायत या डेटावरती पण आपण लक्ष दिलं पाहिजे. मिक्स म्हणू शकतो मी, म्हणजे कन्फर्म आज मला सांगता येणार नाही की उद्या काय मार्केटमध्ये आहे, पण एक रेंज बाउंड दिसतोय आणि इथे कॉल रायटर्स पण आहेत, ते त्यांनी पोझिशन क्लोज केली आहे. पण जेव्हा फ्युचरचा डेटा ऑप्शनच्या डेटाशी संलग्न होतो किंवा मॅच करतो तेव्हा आपण एक कन्फर्मेशन सांगू शकतो. इथे बघाल तर कन्फर्मेशन मिळते बुलिशचं आणि फ्युचरचा डेटा बघता तर तिथे कन्फर्मेशन मिळत नाही बुलिशचं, कारण तिकडे निगेटिव्ह ओ I आहे, त्यामुळे इथे कुठला बिल्डअप झालेला नाही, त्यामुळे हे पण तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. तर उद्याची रेंज जी आहे ते ह्या बॉक्सच्या खालची आणि ह्या सपोर्टच्या वरची अशी राहील असं वाटतंय. तर उद्या ट्रेड करताना जरा सपोर्ट रेजिस्टन्सला फॉलो करा, नाही तर तुमचा लॉस होऊ शकतो हे मला सरळ सरळ दिसतंय, कारण सपोर्टच्या ठिकाणी मार्केट आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका आणि ऑल व्हिडिओ सिलेक्ट करायला सुद्धा विसरू नका. Thank you very much.